Hi, good morning. आज संडे असल्यामुळे नवरोबा कालच गेले होते गावाला, त्यामुळे आमच्या मायलेकींची मॉर्निंग आज उशिरा झाली आहे. मग पटकन उठले, म्हटलं आता चला लागा कामाला. अंथरुणांच्या घड्या घालून घेतल्या आणि मग आंघोळीसाठी बादलीत पाणी सोडले. मग आम्ही तिघींनी पटकन ब्रश करून घेतलं. या दोघींना बाहेर खेळायला जायची एवढी घाई झाली होती ना की म्हटलं चला या दोघींचंच पहिलं आपण आवरून देऊयात. मग पटकन त्या दोघींना आंघोळ घातली, त्या दोघींचे गंध पावडर केले आणि मग त्या खेळायला गेल्यानंतर म्हटलं आता आपण पण पटकन आंघोळ करून घेऊयात. मग माझे पण आंघोळ झाल्यावर म्हटलं आता मस्त चहा ठेवूयात. मग मस्त चहा ठेवला आणि आज आमचा पराठे करायचा बेत होता, कारण का आम्ही तिघे होतो. मग म्हटलं आज काय नसते, नाश्त्याला पण पराठे आणि जेवायला पण पराठेच. म्हणून मग कुकरला बटाटे उकडायला लावले. त्यानंतर मग म्हटलं आता मस्त चहा घ्यावा, म्हणून मग गॅलरीत जाऊन म्हटलं मस्त निवांत चहा पीत बसावं. गॅलरीत जाऊन बसले तर वीरा आलीच आणि म्हणायला लागली, मम्मा मला पण चहा दे. आता तिला काय सांगणार, ती काय ऐकणार आहे, तिला जे पाहिजे ते तिला द्यावंच लागतं. मग मी म्हटलं दूध देऊ का, मग ती म्हटली हो. मग तिला दूध दिले प्यायला. मग त्यानंतर मस्त निवांत चहा पीत बसले. म्हटलं चला आता बास झाला आराम, आता आपण कामाला लागूया. थोडंसं इकडचे टिपॉय फर्निचर आणि फरशी पुसून घेतली. पोरी काय खाताना नीट खातात का, सारखं हे सांडव ते सांडव त्यांचं चालूच असतं. आपण किती पण घर आवरा पण पोरं काय नीट ठेवत नाही. पण म्हटलं जाऊ देत, आता काय करणार, शेवटी पोरच आहेत, त्यांच्याशिवाय तरी घराला घर पण येते का. मग पटकन म्हटलं आता वीराला चारता चारता लसूण सोलून घेतला, कारण मला परोठे करायचे होते. ओवीला पण म्हटलं भूक लागेल, त्यामुळं मग मी पटकन परोठे करायला घेतले. म्हटलं आता पीठ भिजतंय तर पटकन भांडी मांडून घ्यावी, कारण मला भांडी पण घासायची होती. मग म्हटलं पहिली जाळी रिकामी करावी. गॅस ओटा क्लीन करून घेतला. मग त्यानंतर म्हटलं आता पहिली भांडी घासून घ्यावी, कारण का ओवी आणि वीरा खेळत होत्या. म्हटलं त्या घरात यायच्या आत पटकन आपलं काम उरकून घ्यावं. मग त्यानंतर आता बघा ना, माझी मी फक्त परोठेच करणार होते, पण भांडी एवढी पडली होती ना की काय विचारायलाच नको. पोरं काय खायला घ्यायचं म्हणलं की स डिश घेतात, त्यामुळे भांडी खूप पडतात. मग मी आता पटकन परोठे लाटायला घेता घेतले आणि मग परोठे लाटून झाल्यानंतर ना ओवी आलीच होती आणि म्हणायला लागली मम्मा मला भूक लागली. म्हटलं पहिला आता परोठा तिलाच द्यावा. मग म्हटलं तिला म्हटलं टेस्ट करून सांग आता परोठा कसा झाला आहे. तर ती म्हणली मम्मा मस्त झाला आहे परोठा. मग मी पण पटकन गरम गरम परोठे खायला घेतले. मग त्यानंतर ना आज आम्ही दोघींनी मॅचिंग केले होते, कारण का आम्हाला आज रील बनवायची होती. मग आम्ही रील बनवत होतो तर वीराची लुडबुडमध्ये सुरूच होती. मग परत नंतर ना आम्ही ओवीला वीराला साईडला बसवले आणि पटकन आम्ही रील बनवून घेतली. त्यानंतर ना म्हटलं आता मस्त निवांत गॅलरीत जाऊन नेलपेंट लावत बसावं. मी गेले नेलपेंट लावायला तर या दोघी पण माझ्या मागं, मम्मा मला लावायची, मम्मा मला लावायची म्हणून माझ्या मागेच लागल्या. मम्माने काय करायचं म्हटलं की पोरी मागं लागतातच, पोरींना पण मम्मा जे करते ते करायचे असते. या दोघींमुळे ना दिवस माझा कसा जातो ते कळतच नाही, पण खरंच मुलांशिवाय घराला घर पण येत नाही. तर असा होता आमचा आजचा संडे फंडे. बाय.